BHASKAR JADHAV Thackeray गटात नाराज, कार्यकर्त्यांना लिहिलं भावनिक पत्र, म्हणाले विश्वासघातकी राजकारण. लोकसभा निवडणुकीचे बिगुल येत्या काही दिवसातच वाजणार असून राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीत अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना पत्राद्वारे आवाहन केल्यानंतर तर्कवितर्कांना उधाण आले. जाधव यांनी कार्यकर्त्यांना भावनिक पत्र लिहिले, त्यामुळे जाधव ठाकरे गटात नाराज आहेत का असा प्रश्न राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. आपणा सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलं आहे, पण या सगळ्या वाटचालीत, या संघर्षामध्ये माझ्या वैयक्तिक स्वार्थ तरी काय? या आणि अशा विषयांवर मला तुमच्याशी बोलायचं आहे. मनात काही खंत आहे त्याही उघड करायच्या आहेत. यातून हेतू एकच आहे, शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा डौलाने फडकवायचा आहे. सहकारी मित्रांनो, महिला भगिनींनो, मग रविवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 11 वाजता आपण सर्वांनी बांदल हायस्कूल चिपळूण येथे एकत्र येऊया. आपल्या मनातील बोलूया आणि प्रेमाचे दोन घास खाऊया. मी आपली वाट पाहतोय. जाधव यांचं पत्र प्रसिद्ध झाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार योगेश कदम यांनी माध्यमांशी संवाद साधला. कदम म्हणाले, आम्ही गुवाहाटीला गेलो होतो तेव्हा भास्कर जाधव बॅग भरून तयार होते. तेव्हाच भास्कर जाधव यांना आम्ही विरोध केला. ही गोष्ट eknathshinde, उदय सामंत आणि मला माहीत आहे. जाधव यांना आपल्या गटात सामील करून घेऊ नका अशी भूमिका मी मांडली होती. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.